हाय हॅलो नमस्कार. तर आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर आज आमचा व्हिडिओ बघा, सकाळी सकाळी लवकर आज चालू केला आहे आम्ही व्हिडिओ. लवकर आ वेदूच्या आंघोळ वगैरे झाल्या आहेत, आता सगळ्यांच्या आंघोळा झाल्यात आणि वेदू आता नटून बसलाय. आणि थोडाफार तुम्हाला इकडे पसारा दिसेल. तर आता काढल्यात भांडी वगैरे घासायला काढल्यात, घराची स्वच्छता चालली आहे, संक्रांतीची स्वच्छता चालली आहे. तर थोडी थोडी हो का इकडे हिनं पण भांडी काढल्यात, अनितानं पण आणि मी पण काढल्यात. हां हां तर आता चाललंय दिवसभर, आता हेच करायचंय, भांडी वगैरे घासायची. हो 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 हां.
अंत
तर आता कपडे वगैरे धुवून आलोय आम्ही पाटावरनं. तर ध्रुव बघा तो का लॉलीपॉप देतोय. तू खा बाळा, ऐक की हॅलो कर की हॅलो. हां, तर हा माझ्या जावेचा मुलगा आहे, नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर हा जावेचा मुलगा आहे ध्रुव, आहे का नाही? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण की.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
हम्म हम्म आणि छान कमेंट करा म्हणा.
छान कमेंट करा.
हम्म हम्म
दादा
तर चाललंय, जावेची पण स्वच्छता चालली आणि माझी पण स्वच्छता चालली आहे. आता दोघींनी पण घरं झाडायला काढले, त्यामुळे हा सगळा पसारा मागचा दिसतोय.
माझ्या खबर.
तर भेटू आता थोड्या वेळात. ही भांडी वगैरे सगळी काढायची इथं. आता संध्याकाळपर्यंत होऊन जाईल, मला संध्याकाळच होणार, कारण की वेदू ला घेऊन करायचं म्हणल्यानंतर ना मग संध्याकाळच होणार. आत्या जाणार आहेत रानात. बघा पसारा वेदून केलाय पसारा. आता हा पसारा सगळा क्लीन करायचा आहे, म्हणजे घर झाडायला काढल्यामुळे एवढा पसारा झालाय. तर बघा इथं पण का पसारा काढून ठेवलाय सगळा त्यानं. तर आता म्हटलं पसारा पण उचलावा, सगळी स्वच्छता वगैरे करावी. आणि क्लिनिंगला काढल्यामुळे जास्तच पसारा आहे आज. तर करते क्लिनिंग आणि संध्याकाळनं तुम्हाला व्हिडिओ दाखवते. संध्याकाळनं क्लीन झाल्यानंतरचा पण व्हिडिओ बघा. मग मला आता वाजलेत तर अकरा अकरा वाजले तर अकराला सुरुवात केली तरी संध्याकाळी चार पाच वाजतील मला व्हायपर्यंत. तोपर्यंत दिवसभरात वेदूचं काय होतंय ते बघून घ्या आणि मग तुम्हाला ते पण दाखवते. क्लीन केल्यानंतरनं पण घर दाखवते की कसं क्लीन केले म्हणून. तर करा कंटिन्यू व्हिडिओ. तर हे शूटिंग ध्रुवने घेतले. ध्रुवला म्हणलं थोडंफार माझं हॉल झाडतानाचं शूटिंग आहे. तर व्हिडिओ करायला काही जास्त वेळ नाही भेटला, पाच मिनटाचा घेतला व्हिडिओ. पण त्याच्या मागची मेहनत खूप आहे. म्हणजे जवळजवळ खूप क्लिपा घेतल्या त्यानं, पण एवढ्या व्यवस्थित नव्हत्या त्याच्याच्यानं आल्या. पण तरीसुद्धा त्यानं थोडाफार घेतला, तो मी एडिट वगैरे करून थोडाफार दाखवते तुम्हाला. तर हे स्वच्छता करताना तुम्हाला पाच मिनटात दिसते, पण त्याच्यासाठी मला दोन ते तीन दिवस लागलेत. त्यामुळं व्हिडिओ काल काय आला नाही, कारण की स्वच्छताच चाललेली, आवरावर चाललेली, त्यामुळं काल व्हिडिओ काय घेतला नाही. तर परवाचा व्हिडिओ आहे, त्यामुळं म्हटलं की दोन दिवसाचा आहे, म्हणजे एक दिवस अगोदरचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा थोडाफार, म्हणजे हॉल वगैरे झाडतानाचा, किचन वगैरे आदल्या दिवशी केलेलं आणि हॉल दुसऱ्या दिवशी केलेला, तो थोडा थोडा व्हिडिओ करून घेतला आहे. कारण की पूर्ण व्हिडिओ काय करताच आला नाही मला, म्हणजे एकसारखा किचनमधला हॉलमधला असा नाही करता आला व्हिडिओ, कारण की वेदूची पण तब्येत बरी नाही, दोन दिवस झालं, त्यामुळं मी काय जास्त व्हिडिओकडे लक्ष नाही देत. तर हा होता माझ्याकडे दोन दिवसाचा व्हिडिओ, तर म्हटलं चला हाच देऊया आपण, पाच मिनटाचा का होईना आपण देऊया, कारण वेदूची तब्येत बरी नसल्यामुळे मी काय व्हिडिओ शूटिंग वगैरे काय केलं नाही. तर तुम्ही समजून घ्याल. आणि कसा वाटला माझा हा पण व्हिडिओ स्वच्छतेचा ते पण नक्की सांगा कमेंट करून. आणि खूप छान क्लीन घर झाले, तुम्हाला संक्रांतीच्या वेळेस बघायलाच भेटेल व्हिडिओमध्ये. म्हणजे खूप म्हणजे वेदूनं पण एवढाही तब्येत बरी नसताना पण खूप छान सपोर्ट केला मला. बसायचा, मोबाईल वगैरे द्यायचे थोडाफार थोडाफार पोरांच्यावर खेळायचा, तब्येत बरी नव्हती म्हणून गप्प पडायचा. खूप छान सपोर्ट केला त्यानं, त्यामुळं मला पण बरं वाटलं. आणि आता बघा शेवट लास्टला फरशी राहिली आहे, ती फरशी म्हणलं पुसून घ्यावी. आणि मग झालं होतं काम. मग वेदूला मोबाईल द्यायचा होता, वेदूची चाललेली गडबड, मम्मी मोबाईल देना मोबाईल देना. तर म्हणलं दोनच मिनटं बाबू, मी शूटिंग घेते आणि मग तुला मोबाईल देते. तर ठीक आहे. तर बघा आता क्लीन करून सगळं झाले, भांडी वगैरे घासल्यात, मांडल्यात वगैरे, बघा कसं क्लीन झाले. आता इथं जरा भांडी आहेत किचनवरती मांडायची राहिली आहेत, थोडीफार अजून भांडी बाहेर आहेत मांडायची राहिली आहेत, तर आता मांडते थोड्या वेळात. तर आत्ता वाजले चार, मला कंप्लीट चार वाजलेत.
मला बी नको घेऊ.
हो का वेदू इथं झोपलाय, वेदू झोपल्यामुळं बऱ्यापैकी कामं उरकली. तुला काय घेऊ नका. हो का
काय बोलते.
आता बघा इथे चहा ठेवलाय, आता म्हणलं चहा घ्यावा, मग आता वेदू उठलच, चहा घेऊन हुशारनं म्हणलं बाकीची कामं आहेत ती उरकून घ्यावी. तर भरपूर कामं आहेत अजून, किरकोळ किरकोळ. करा कंटिन्यू व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.